हाय टू फॅमिली, जय महाराष्ट्र. चला, आज आम्ही मेल्यामध्ये गेलतो. हे बघा, आमच्या शेजारच्याच पेट्रोल पंपाच्या पलीकडं मेला भरला होता. मेला म्हणजे जत्रा. आपली गावाकडची जत्रा आणि इथला मुंबईचा मेला. जत्रा म्हणजे काय मटण बिटन तसलं काय नसतंय बरं का इथं. पण ते मला एक जण दोन जणांनी म्हणले, मेला काय म्हणता, जत्रा म्हणा. तर आपल्या गावाकडची वेगळी जत्रा असते आणि हा शहरातला मेला असतो. तर बघा काय काय आहे. खूप छान छान वस्तू होत्या, पण खूप महाग, खूप महाग. उलट आपल्याला बाहेर स्वस्त भेटतात, पण तिथं सगळ्या वस्तू महाग आहेत. कानातले, बांगड्या, काय काय आहे. हे बघा, काका, माऊली, माऊलीचे पप्पा, यश, सुनबाई बघते ते. आमच्याकडं कॅमेरा आहे, आम्ही तर कुठं दिसतच नाही. माऊलीचं झालं बघा सुरू. ही माग, ती माग, ती माग, ही पाहिजे, ती पाहिजे. तरी घेतलीच एक स्कूटर येताना त्याला. यशला पाहिजे. यशला पण पाहिजे असतं बांगड्याही बघायचे. बघा चाललंय सुनबाईचं. नाही एवढ्या बरोबर नव्हत्या. ते भैये लोकांना घालतात बाया तसल्या बांगड्या. आपल्यात तर तसली बांगडी पण वापरत नाहीत. मोत्याच्या होत्या जरा चांगल्या, ती घे म्हणलं तुला संक्रांतीला उपयोग. ही बघा मसाले, पान मसाले सर्व होतं, पापड, कुरडया सगळं होतं, लोणची, मसालं. कोण घेतं विकतचं तसलं? आम्ही फक्त नाचणीचे ही घेतल्या, नळ्या तसल्या घेतल्या तळायला नाचणीच्या. बॉबी बॉबी 3 पॉकेट घेतली 100 रुपयाची. चला, सुनबाईचं चाललंय बघायचं. असंच आता जातो पुढं. बऱ्याच वस्तू आहेत. काय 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 आहे बघा. लहान मुलांचं उड्या मारायचं, उड्या मारते ती लहान मुलं. खायचं पण होतं बरं का तिथं, वडापाव. ही नाव बघा, नाव. आणि ह्या छोट्या छोट्या गाड्या बघा. ह्या गाडीतच बसावलं होतं माऊलीच्या पप्पांनी त्याला. आम्ही गेलो तिकडे त्या तसल्या ह्याच्यात बसायला. ते फिरतं कबशी गत त्याच्यात, लय बाबा अवघड. मागच्या वर्षी पण बसलो होतो आम्ही त्या कबशीच्या ह्याच्यात. ह्याच्यात पण माऊलीला आणि यशला हे केलं होतं, उड्या मारायला सोडलं होतं. एक जणाचे 50 रुपये 5 मिनिटासाठी. मग हाच बघा ती उड्या मारणाऱ्याचं होतं ना लागलेलं ती शी. तो सोलापूरचा होता. मग त्यांनी 10-15 मिनिट सोडलं होतं पोरांना आमच्या ओळखीचा, ओळखीचा म्हणजे आपल्या गावाकडचा निघला म्हणून. मी ह्याच्यात माऊलीला बसवलं वाटतं माऊलीच्या पप्पाने. आम्ही गेलो तिकडं पलीकडं. हे बघा, आम्ही आलो इकडं पाळण्याच्या इकडं मोठ्या, पण पाळण्यात नको बाबा आपल्याला म्हणलं बसायला. हे बघा, ह्याच्यात बसलो. हे बघा, यश, सुनबाई बसली.